आज आपण 7 दिवसांसाठी 7 आरोग्यदायी असे ब्लॅक टी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला चहा करणार आहोत इलायची आणि जायफळ फ्लेवरचा. यासाठी 1 कप पाणी घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा चहा पावडर टाकली आहे व 1 चमचा साखर टाकली आहे. यातच हिरवी विलायची सोलून घ्यायची आहे व ती टाकायची आहे आणि थोडा जायफळाचा तुकडा किसून टाकायचा आहे. मिश्रण व्यवस्थित एकत्र करायचं आहे व खळखळीत एक उकळी घ्यायची आहे. इलायची ही आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. दिवसातनं मिनिमम 2 इलायची खायलाच हव्यात. आपली ओरल हेल्थ याने चांगली राहते, डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी उपयोग होतो आणि जायफळ आहे ते आपल्या स्किन आणि केसांच्या प्रॉब्लेमसाठी पण इफेक्टिव्ह असते. अशा प्रकारे आपला इलायची जायफळ फ्लेवरचा पहिला चहा तयार आहे. दुसरा चहा करणार आहोत आल्याचा चहा, ज्याला अद्रक टी किंवा जिंजर टी असेही म्हणतात. सिमिलर प्रोसेस आहे. 1 कप पाण्यासाठी पाव चमचा चहा पावडर व 1 चमचा साखर टाकायची आहे आणि यामध्ये आलं किसून घ्यायचं आहे. आलं हे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, म्हणूनच रोजच्या चहामध्ये आल्याचा वापर हा करावा, कारण आल्यामुळे आपल्याला खूप असे शरीराला गरजेचे असे झिंक, मॅग्नेशियमसारखे घटक भेटत असतात. त्याचप्रमाणे पित्त, वात, कफ, बॉडीचा कुठलाही प्रकार असो, या तीनवरही आलं फायदेशीर असतं. म्हणूनच आपण आल्याचा चहा हा रोज प्यायला हवा. अशा प्रकारे आपला 2 नंबरचा आल्याचा चहा देखील तयार आहे. आता आपण करणार आहोत दालचिनी आणि लवंग फ्लेवरचा ब्लॅक टी. यासाठी 1 कप पाण्यात पाव चमचा चहापत्ती आणि 1 चमचा साखर टाकून घेणार आहोत. ह्यामध्ये दालचिनीचा एक छोटा तुकडा आणि 2 लवंग पण टाकून घेणार आहोत. दालचिनी आणि लवंग ह्यांचं एकत्रित मिश्रण केल्याने आपल्याला माहिती आहे, हे फक्त मसाल्याचेच पदार्थ नाही तर यांचे आपल्या शरीराला खूप सारे उपयोग होतात. दालचिनी ही डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप जास्त इफेक्टिव्ह असते, तर लवंग ही आपले हाडांसाठी आणि डोळ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असते. म्हणूनच दालचिनी आणि लवंग फ्लेवरचा सुद्धा चहा टेस्टला पण खूप छान लागतो आणि औषधी म्हणून सुद्धा खूप उपयोगी आहे.
आता आपण पाहणार आहोत काळी मिरी आणि जिऱ्याचा चहा. यासाठी 1 कप पाण्यात पाव चमचा चहा पावडर आणि 1 चमचा साखर टाकून घेतली आहे. यातच 3 ते 4 काळी मिरी आणि चिमूटभर जिरं टाकायचं आहे. काळी मिरी ही आपल्याला सर्दी, खोकला, पडसं यासारख्या आजारांमध्ये उपयोगी असते, तर जिरं हे आपल्याला कोलेस्ट्रॉल मेंटेन करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. या प्रकारे दोन्हींचं एकत्रित मिश्रण करून केलेला चहा आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. अशा प्रकारे आपला हा चहा तयार झालेला आहे. नेक्स्ट आपण बनवणार आहोत हर्बल टी. यासाठी 1 कप पाण्यात पाव चमचा चहा पावडर आणि 1 चमचा साखर घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये 2 पुदिन्याची पानं तोडून घ्यायची आहे आणि 2 तुळशीची पानं ही सुद्धा तोडून टाकायची आहे. आणि आता चहाला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. पुदिना हा तापासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह असतो, तर आपल्या हार्ट समस्यांसाठी तुळशीची पानं खूप जास्त महत्त्वाची असतात. त्यामुळे हा हर्बल टी आपल्याला दोन्ही फायदे देणार आहे. अशा प्रकारे आपला हा हर्बल टी तयार झाला आहे. नेक्स्ट आहे आपला टर्मरिक टी. यासाठी आपण 1 कप पाण्यामध्ये पाव चमचा चहा पावडर आणि 1 चमचा साखर घालून घेतली आहे. याच पाण्यामध्ये एक तमालपत्र किंवा बेलीव टाकायचे आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तमालपत्र आणि हळद देखील आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. यामध्ये जे ऑइल असतं ते आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि अँटीबॅक्टेरियल ही प्रॉपर्टी हळदीची असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. अशा प्रकारे आपला टर्मरिक टी देखील तयार झाला आहे. आता आपण करणार आहोत लेमन टी. यासाठी 1 कप पाण्यात पाव चमचा चहा पावडर टाकली आहे. दुसऱ्या एका ग्लासमध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे व पिळलेल्या लिंबाची साल फेकून न देता उकळत्या चहापत्तीच्या पाण्यात टाकून द्यायची आहे. लिंबाची साल देखील खूप महत्त्वाची असते. यातच 1 ते 1.5 चमचा मध टाकून घ्यायचा आहे. यात साखरेचा वापर करायचा नाही आहे. मिश्रणाला खळखळीत उकळी काढून घेतल्यानंतरनं लिंबाच्या रसामध्ये हे मिश्रण गाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला लेमन टी देखील तयार झाला आहे. अशा प्रकारे आपले 7 वेगवेगळ्या फ्लेवरचे 7 दिवसांसाठी पण आरोग्यदायी असे ब्लॅक टी तयार झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.